राजकीय पक्षांवरही काकांचाच धाक, निर्णय गेला पालकमंत्र्यांच्या हातात. पंढरपूर नगर परिषद निवडणुकीनं पंढरपूर शहरातील वातावरण तापलंय. ही निवडणूक तशी महाविकास आघाडी विरोधात महायुती अशी होणार होती, परंतु नगराध्यक्ष पदाची निवडणूक जनतेतून असल्यानं ही निवडणूक व्यक्तिगत पातळीवर पोहोचली. पंढरपूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले यांनी महायुती आणि महाविकास आघाडीला पुरते भंडावून सोडलं. धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी दोन्ही राजकीय आघाड्यांची अवस्था झाली. पंढरपूर नगर परिषदेवर 35-35 वर्षाहून अधिक काळ परिचारक गटाची सत्ता आहे. मागील 7.5 वर्षाच्या सत्ता काळात नागेश काका भोसले यांनी परिचारक गटाची खिंड लढवलेली होती. मागील काही काळात ते परिचारक गटापासून थोडेसे दुरावलेले होते. महाविकास आघाडीच्या गोटात विठ्ठल परिवाराच्या एकत्रीकरणामुळे अडचणी वाढल्या आणि या गोटापासून काकांनी हरकत घेतली. सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर रोजी महायुतीचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी निवडणुकीतील उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. अचानक या ठिकाणी माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले हजर झाल्या. हे पाहून दोन्ही राजकीय आघाड्यांमधील उमेदवार विचारात पडले. महाविकास आघाडीतून बाहेर पडल्यानं तर अचानक महायुतीच्या गोटात हजर झाल्यानं सर्वच राजकीय मंडळींचा वैचारिक तोल सुटला. महायुतीतून उमेदवारी मिळाली ठीक, नाहीतर शांत राहण्याची भूमिका नागेश काका भोसले यांनी घेतली. परंतु या निवडणुकीतील त्यांची शांतताही बरंच काही घडवू शकते याचा अंदाज महायुतीतील नेते मंडळींना आहे. यामुळे पंढरपूर नगराध्यक्ष पदाचा निर्णय अगदी वरिष्ठ पातळीवरून घेतला जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नागेश काका भोसले यांच्या काय आहेत सकारात्मक बाबी? मागील 7.5 वर्ष साधनाताई नागेश भोसले यांनी पंढरपूरचं नगराध्यक्षपद भूषवले. याच सत्ता काळात नागेश काका भोसले यांच्या कर्तृत्वाला भरती आली. या काळात त्यांनी अनेक लहान थोरांच्या डोक्यावर कृपाआशीर्वाद ठेवला. वेगवेगळ्या समाजातील अनेक तरुण उद्योजकांना उभं केलं. काकांजवळ गेलं की प्रॉब्लेम सॉल्व्ह अशी परिस्थिती निर्माण झाली. आजही पंढरपूर शहरातील लहान थोर मंडळी काकांजवळ न कचरता येऊ शकतात. काकांच्या दोन चार शब्दांनी तृप्त होतात. या परिस्थितीनं नागेश काका भोसले यांना पंढरपूरच्या क्षितिजावर नेऊन ठेवलंय.